Closer.
Hello friends, welcome back to my channel आणि Kas Kay Patil channel तुमचं आज पुन्हा एकदा नव्याने स्वागत. तर आज पुन्हा गावाला आलेलो आहे आणि आज गावाला तुम्हाला एक्सप्लोर करून दाखवणार आहे. ॲक्च्युली फिश वगैरे पकडायला आलो आहे. फिश पकडायला म्हणजे विकत घ्यायला आलो आहे. पाला मासा तो पण तुम्हाला दाखवायचा आहे की आता या सीझन आहे हा पाला मासाचा आहे, तर तो दाखवायचा आहे मला तुम्हाला. आणि शेतावर मी गेल्या लास्ट संडेला मी झाडं लावली होती, शेवग्याची वगैरे तोडून तुम्हाला दाखवली होती, ते व्यवस्थित दाखवता नाही आली. आता ती झाडांचं स्टेटस पण तुम्हाला देतो मी तुम्हाला. वगैरे ड्रोन शॉट घेऊन आपल्याला ते दाखवायचं चाललं आहे, आता तेही तुम्हाला दाखवेल. पाठी जो धबधबा आहे त्याचे आणि शेतीची कामं, लावणीची आता कामं वगैरे चालू झालेली आहेत, तर तेही तुम्हाला अपडेट करत राहील. आणि पाठी तुम्ही पाहू शकता शेती आता हे लावायला सुरू झालेली आहेत. आणि चला तर मी तुम्हाला दिवसभरात काय होतो ना ते दाखवणार आहे, तर चॅनल कंटिन्यू राहा. आणि मित्रांनो, लावणीच्या अगोदर जे आपण म्हणजे भात जे हे केलेलं असतं, राब केलेलं असतं, रोप राब राब बोलतो आम्ही त्याला. आणि ते आता ते काढताना म्हणजे खणताना लेडीज तुम्हाला दिसत असतील. आता शेती आता जोरात लावणीची कामं जोरात चालू झालीत ना, ते तुम्हाला दाखवतो. आता त्याच्यानंतर जी पोझिशन सेकंड प्रोसिजर असेल, तुम्ही पाहू शकता पाठी बांधलेलं भात आहे ते काढून. त्याच्यानंतर पूर्ण शेतभर ते पसरणार आणि मग लेडीज हे सर्व शेत लावून घेणार. अशा पद्धतीने लावलं जातं त्याचं असं सुटसुटीत. पाहू शकता आता कशी लावणी आता ही चालू झालेली आहे आमच्या इकडे आता.
विचारायला बोलतो तुला पण मारतो बोलतो.
कोण कोण कोण? आणि आमच्या गावाचा तळाचा व्ह्यू देतोय एक जबरदस्त असा एक नॅचरल स्विमिंग पूल. आणि ही झाडं अशोकाची. आणि मस्त. मित्रांनो, मागच्या रविवारी जो झाड लावलं होतं तुम्हाला मी दाखवलं नाही, शेवगाचं झाड लावतोय म्हणून बोललो होतो. बांधावर काही कारणास्तव दाखवतो नाही आलं, पण तो झाड आता तुम्हाला दाखवतो. हे बघा, त्याला आता पालवी फुटायला लागली. हे बघा, आता झाड तो अक्षरशः आता जगायला लागले. हा एक, आणि दुसरा दाखवतो तिकडे माझा भाव रुपेश आणि सुहास दोघं बाबळीची झाडं तोडतात.
त्यांचं पूर्ण रान झालेलं आहे. आणि दुसरा झाड शेवग्याचं तुम्हाला बोललो होतं, तिकडनं तोडला आणि इकडे आणलं लावायला. हा बघा, त्याची पण पालवी बघा, ही पूर्ण पालवी फुटलेली आहे त्याला ठिकठिकाणी. आणि जगला फायनली. प्रोटेक्शनसाठी वर त्याच्या प्लॅस्टिकच्या पिशवी बांधल्या होत्या. ते सुदेश बोलला होता की त्याच्यावर आत पाणी नको जायला म्हणून, आणि तसं केलं म्हणून मला कदाचित जगलं. आणि सेम सिच्युएशन गेल्या वर्षी लावलं होतं झाड इथे, तो जगला नाही, कारण का त्याच्यावर प्लॅस्टिकची पिशवी बांधली नव्हती, कदाचित तोच कारण असेल. आणि हा तळा, हा तिकडे सुबाबलीची जी अनवॉन्टेड झाडं आहेत ती छाटणी चालू आहे. आणि हा गवत काढायचं आहे. मागच्या ब्लॉगमध्ये मला थोडं दाखवतो, शूट नाही करता आलं काही कारणास्तव, तर ते आज मी तुम्हाला हे शेवग्याची झाडं दाखवतो आहे. आणि हा पावसाळ्यातला हिरवेगार निसर्गरम्य शेती आता जवळजवळ संपुष्टात आली आमच्याकडची. मित्रांनो पाहू शकता तुम्ही, हा सर्व पूर्ण समोर दिसतो हा ओसाड पूर्ण आहे, पूर्ण ओसाड आहे हे. इकडे कोणी शेती करत नाही, फक्त आता लोक तळी वगैरे करायला लागलेत. हे समोर इकडे हा समोर शेत हा ओसाड आहे, पण इकडे तर काकांचा आहे तो पण ओसाड आहे. हे बघा, गेल्या रविवारी तुम्हाला दाखवलं ती तीन सुबाबळीची झाडं, याची आपली शेवग्याची झाडं, त्यांना प्रॉपर आता मस्त हे पालवी फुटली. फायनली आमचं झाड जगलं मित्रांनो. आणि आमची नारळी तुम्हाला लास्ट टाइम दाखवली नाही, ती नारळी किती आहे बघा, किती नारळ आले बघा. हा पपईचं झाड आहे, तो पण भरला आहे. आणि ग्रीनरी तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आता शूट करतो, धबा बी चालू आहे तिकडचं, तुम्हाला हे दाखवतो, कोकणातलं सौंदर्य दाखवायचा प्रयत्न करतो मी. जसं हा इकडे परिसर पूर्ण ग्रीन झाड एकदम जबरदस्त, पक्ष्यांचा आवाज. आणि हा मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचं झालं की मी आता या वॉटरफॉलवर आलो आहे. हा माझ्या घराच्या पाठीच म्हणजे जवळजवळ एक 800 मीटरवर असेल हार्डली, एवढं अंतर, म्हणजे पाचच्या डोंगरावर आहे. तर ते एक्सप्लोर करायचं होतं, तर त्याचे ड्रोन शॉटने फुटेज मी घेतलेले आहे, ते तुमच्यासमोर आणलेत मी. आता सांगायचं झालं की इथे पर्यटक मला वाटतं एक जून ते ऑगस्ट लाखोनी पर्यटक इथे येऊन जात असतील. असा हा वॉटरफॉल आहे. जबरदस्त फॅमिलीसहित लोक येतात. आणि जर इथे तुम्हाला यायचं झालं तर हेमनगर स्टॉपला उतरलात तर तिथून तळेश्वरवाडीच्या इथून हार्डली एक किलोमीटर अंतरावर आतमध्ये आहे. बाईक वगैरे इझी बाईकने जाऊ शकतो. तिथून पुढे जर 300-400 मीटरवर तुम्हाला चालावं लागेल. स्पॉट नक्कीच पाहण्यासारखं आहे, पण इथे आलं तर प्रेक्षकांना फक्त एक माझी विनंती असेल की तिथे तुम्ही येऊन जी घाण करतात, मद्यपी येऊन तिथे दारूच्या बाटल्या फेकतात वगैरे, हे असं वगैरे ते प्रकार नाही झालं पाहिजे. ही एक मला एक सांगायची होती, विनंती करायची होती या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि तिथे झालेला तो कचरा वगैरे, तर प्लीज तो कचरा वगैरे तुम्ही करू नका. निसर्गाचा आनंद घ्या आणि निसर्गाला स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. निसर्गामुळे आपण आहोत आणि आपल्यामुळे निसर्ग आहे असंच समजा आणि या वॉटरफॉल या आणि एन्जॉय करा. हा वॉटरफॉल कसा वाटला तुम्हाला, व्ह्यू कसा वाटला तर मला नक्कीच कमेंट करा, मला नक्कीच आवडेल. आणि मित्रांनो, मी पाला आणायला चाललो आहे आणि गाडी तुम्ही पाहू शकता, MH 06 CP 0770, Maharashtra शासन आरोग्य सेवा, ब्लॅक इर्तिगा. तर चला बघूया, तुम्हाला दाखवतो मच्छी मिळाली तर ठीक. चिखलीच्या उघडीवर चाललो आहे आणि आम्ही एवढी गँग आहोत. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आता मी आलो उघडीवर आणि पाला फिश आहे ना तो पाहायला आलो आहे. ॲक्च्युली विकतच घ्यायला आलो आहे. आणि हे चिखलीची उघड आहे आणि पाणी बघा इकडे, पाऊस बऱ्याच प्रमाणात पाऊस पडलेला आहे फुल फ्लोमध्ये. आणि आता इथे हे टाकले, बोसकी मांडले, तर बोसकी पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बोसकी आहे. दोन बोसकी मांडले, ही एक बोसकी आणि ती एक बोसकी. हा खालीचा भाग इथून स्टार्ट होतो आणि खाली हा याला ह्या पर्टिक्युलर याला बोलतो आपण हे उघड, उघड बोलतो आम्ही. तुमच्याकडे तुम्ही काय बोलता मला माहिती नाही, पण ह्याला उघड बोलतो आम्ही. तर उघडीवर आम्ही आलोय, आता बघूया. मित्रांनो, हे उघडीचं हे खालचं सीन आहे ना, हे तुम्ही बघता का? हा जो उघडीचा आहे ना, आता हे बोसक्या मांडल्या आहेत, तुम्हाला दाखवतो जवळून. आता हे आहेत ना, हे या दोन बोसक्या मांडलेल्या आहेत आणि खालून पाणी येते बघा. हे इथे फिशसाठी आम्ही आलेलो आहे, मच्छीसाठी. आणि इकडे भाव माझा खेकडे शोधतोय. हे आहे चिखलीची उघड आणि पाण्याचा फ्लो बघा.
मित्रांनो, हे बघा, बघू शकता पाला साईज आणि जबरदस्त साईज आहे बघा, छान आहे. आणि पाच याच्यासाठीच आलो होतो आणि हे तीन भेटले ते बघा, तीन. आणि सध्या पालांचा सीझन आहे आणि तेच खायचे होते आणि मी इकडे आलो. असे जिवंत आहेत पाले तीन, जबरदस्त. अजून काय, चला, पण ज्याच्यासाठी आलो होतो ते पाला भेटलेले आहे आम्हाला. आणि मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, ज्यासाठी मी आलो होतो पाला घ्यायला आणि हे पाला मला भेटलेला आहे. आणि या सीझनचा पाऊस पडला ना की उदवणीचा आपण पहिले बोलतो ना चिमणी, तसेच ही पाला मच्छी ही येत असते आणि एकदम टेस्टी आणि जबरदस्त. मच्छीला काटे असतात पण खाण्याला एकदम भारी. आणि आता जस्ट घेतलेत फ्रेश, बघा एकदम जिवंत आहेत. तर चला बघूया, जमल्यास मी पालाची रेसिपी तुम्हाला दाखवेल. पाला कसा
हे 100, हे 120. बाई पप्पांना फोन दे.
वर्ष आणि ते
गावालाच ना आपल्याकडे आहे तो.